त्या ठिकाणी पुढे चालत असताना लोक शेतकरी भेटायचे. 10 शेतकऱ्यात एखादा शेतकरी प्रश्न विचारतो की त्या असलेल्या त्या प्रक्रियेमध्ये तुमच्याकडे अशी अशी जमीन आहे विचारलं. म्हटलं माझ्याकडे जर जमीन असली नगीचच्या निवडणूक आहे, जर मला लोकांनी त्या ठिकाणी प्रतिसाद दिला तर मी जिल्हा परिषदेचा उमेदवारी अर्ज मी अथवा माझी पत्नी भरू शकतो, अशी परिस्थिती आहे, भरीनच असं नाही. पण जर आम्ही त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरला तर ते जे ॲफिडेव्हिट द्यायला लागतं संपत्तीचं, त्या ॲफिडेव्हिटमध्ये विधानसभेच्या आणि त्या ॲफिडेव्हिटमध्ये एक पैशाची वाढ झाली तरी तुम्हाला त्या ठिकाणी छाननी प्रक्रियेमध्ये आम्हाला त्या ठिकाणी आउट करण्याची संधी आहे. तुम्हाला सांगितलं कोणी अमुक अमुक आणि सांगितलं आणि त्यांचा अमुक अमुक अनुभव आहे. म्हटलं एकतर सांगणाऱ्याला ही सगळी परिस्थिती माहीत नसावी किंवा तो तुम्हाला त्या ठिकाणी वेडं ठरवतोय, त्याला ती परिस्थिती माहीत असेल तर त्यानं त्या ठिकाणी आमच्या असलेल्या त्या ॲफिडेव्हिटवरती शंका निर्माण करून त्याचा पुरावा त्या ठिकाणी शासनाला द्यायचा. 3-4 दिवसाचा वेळ असतो, त्या 4ही दिवसात आम्हाला शासन त्या ठिकाणी चले जाओ गेट आउट करेल. पुढची 6 वर्ष आम्ही कुठलीही संविधानिक निवडणूक लढवू शकणार नाही असा नियम आहे. हे सगळं असताना कोपऱ्या कापऱ्यात बोलण्यापेक्षा एकदाच त्या निवडणूक प्रक्रियेमध्ये त्या ठिकाणी छाननी प्रक्रियेत सहभागी व्हावं आणि आम्हाला आउट करावं अशी विनंती मी त्या सगळ्या शेतकऱ्यांना करतो. ही गोष्ट खरी नाही आहे का? पेपरला येईल, टीव्हीला येईल, सगळ्या जगजाहीर होईल. पण जर समजा त्यांनी म्हटलं म्हणून मी थोडा वेळ धरलं, माझ्याकडे 65 एकर जमीन आहे, तुम्ही थोडा वेळ धरून घ्या. मी एकाला विचारलंही, म्हटलं का हो माझ्याकडे 65 एकर जमीन आहे असं तुम्ही दिघवदला अमुक अमुकाला सांगितलं? ते म्हणे नाही असं नाही सांगितलं. मी फोन लावला, म्हटलं कोण कोण, म्हटलं म्हणे अमुक अमुक, म्हटलं बा तुमचं नाव आहे, आता तुम्ही एक काम करा, 64 तुम्हाला ठेवा, एकच मला द्या, पण कुठे तेवढं मला सांगा. आता त्यांची गेली तारांबळ उडून. आता जरी विनोदावारी म्हटलो पण मी म्हटलो खरं, हे त्यांच्या त्या ठिकाणी कपाळाच्या बाजूने निघणाऱ्या घामाच्या बिंदूने सांगितलं मला. मग म्हटलं जाऊ द्या त्या विषय सोडून, पण ॲफिडेव्हिट वगैरे त्याच्यामध्ये दिसली तर छाननीत मला उडवा म्हटलं. समजा थोडा वेळ धरलं की मी कुठल्याही संविधानिक पदावर नाही, नाना मी कुठल्या संविधानिक पदावर आहे, एक ग्रामपंचायत सदस्य हे पद आणि माझ्या पत्नीचं 2.5 वर्षाचं सरपंच पद, हे दोनच संविधानिक पद आमच्याकडे आहेत. आता माझी पत्नी सरपंच नाही आहे, 2.5 वर्ष तिच्याकडे सरपंच पद होतं. त्या सरपंच पदाच्या त्या ग्रामपंचायतीचा जीपीडीपीचा म्हणजे 15व्या वित्त आयोगाचा एक हप्ता आम्हाला किती रुपयाचा आला माहिती आहे? किती रुपयाचा? 65,000 रुपयाचा. एवढ्या मोठ्या गावचा मी सरपंच आहे. किती? 65,000 रुपयाचा हप्ता ज्या ग्रामपंचायतीला येतो त्या ग्रामपंचायतीच्या सरपंचानं समजा केलाच भ्रष्टाचार तर किती लाखाचा होईल 65 एकर जमिनीला? साहजिक आहे ना. समजा केला असेल तिकडे भ्रष्टाचार, आम्ही 65 एकर जमीन घेतली, तेवढं संविधानिक पद आमच्याकडे आहे. त्यातनं जर समजा आम्ही 65 एकर जमीन घेतली असेल, जर 8 महिन्याच्या आमच्या या प्रवासामध्ये आम्ही कुठलंही मोठं संविधानिक पद आमच्याकडे नाही, 65 एकर जमीन घेत असू तर 35-35 वर्ष ज्यांनी राजकारणी केली ते तुम्हाला सांगताय, साधारण यांच्या प्रॉपर्टीचा अंदाज कसा बांधायचा?
बांधावंच लागेल. 8 महिन्यात जर 65 एकर 65 भागिले 8 करावा लागेल. साधारण किती एकर झाली? 6 एकर आपण धरली थोड्या वेळ, महिन्याला 6 एकर, तर 35 गुणिले 12 करा, 35 गुणिले 12, आणि जेवढे महिने येतील तेवढ्या महिन्याला गुणिले 6 करा, म्हणजे माझ्या ॲव्हरेजनी 6 करा. बाबा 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 4-5 हजार एकरावर जातो विषय. मला तुम्हाला हे विनोदाने नाही सांगायचं, या मुद्द्यांकडनं तुमचं लक्ष विचलित केलं जाते. मुद्दे काय आहे? मुद्दे असा आहे, शासन तुमची कर्जमाफी करायला निघाला आहे. कर्जमाफीमध्ये शासनाचा नाशिक जिल्ह्याचा रिकव्हरीचा आकडा आलाय 80 कोटी रुपयाचा, आणि शासनाचा आपल्या नाशिक जिल्हा बँकेचं फक्त पीक कर्ज आहे 400 कोटीच्या आसपास, मुद्दलीतलं सगळं कर्ज आहे शेती निगडीतलं 800 कोटीच्या आसपास, आणि व्याजासकट कर्ज आहे 1900 कोटीचं. शासन कर्जमाफी करायला निघालंय. त्यात जर 80 कोटी या नाशिक जिल्ह्याचे पकडत असेल तर सगळ्यात जास्त मोठं नुकसान कुठल्या जिल्ह्याचं होणार आहे तर ते नाशिक जिल्ह्याचं होणार आहे. साहजिक आहे, इंडिव्हिज्युअल फार्मर्सचं होणार आहे, म्हणजे स्वतंत्र असलेल्या तुमच्या कर्ज खात्याचं होणार आहे. त्या कर्ज खात्यावर बोलायला एकही पुढारी राहिलेला नाहीये का? असं काय तीर मारलं मी, असं मी काय घोडं मारलं यांचं की फक्त एक विधानसभा निवडणूक लढविली तर मी तुमच्या त्या ठिकाणी असलेल्या हॉटलिस्टवर आहे, पण तुमच्या त्या हिट लिस्टवरती तुमचा हॉट बांध जाऊ देत ना की या असलेल्या 1800 कोटी रुपयाच्या कर्जाचं करायचं काय? अख्ख्या महाराष्ट्र राज्याचं पीक कर्ज आणि एकट्या नाशिक जिल्हा बँकेचं कर्ज एका बाजूला, जिल्हा राज्याचं कर्ज एका बाजूला. अशा परिस्थितीत जिल्हा बँक आहे डबघाईला आलेला आहे, त्याकडे बोलायचं नाही, त्या संदर्भात काही पावलं टाकायची नाही, नको त्या मुद्द्यांना उधाण घालायचं. अरे या असलेल्या ट्रॉमा केअर सेंटरला 2012ला अप्रुव्हल मिळालेलं आहे. 2012 नंतर 2025 पर्यंत जवळपास 600 मृत्यू झालेला आहे. 3 हॉटस्पॉट आहे, रावणघाट आहे, आपली चौफुली आहे आणि असलेला शिरोडा फाटा आहे. या 3 हॉटस्पॉटमध्ये आकडेवारी घेतली सगळ्या पोलीस स्टेशनांमधनं, त्या पोलीस स्टेशनांमधल्या आकडेवारी सांगतायत किमान 600 मृत्यूमध्ये 300 मृत्यू हे उपचार घेत असताना झालेले आहे. एक मृत्यू तर त्या लहान मुलाचा CS पुढं म्हणजे सिव्हिल सर्जनच्या पुढं तो मुलगा शेवटचा श्वास घेतोय आणि तो वॉर्ड बॉय त्याच्या डोक्यावरचं रक्त पुसतोय. शेवटचा श्वास घरडक ज्याला आपण म्हणतो, एक आठवीचं पोरगं जे स्पोर्ट्समन होतं, उमराण्यावरून बसला आपल्या बापासोबत आणि त्या बसमध्ये, ती बस जी अर्धी चिरली त्या बसमध्ये त्याच्या डोक्याला प्रचंड महाभयंकर मार लागला आणि त्या पोराला बाहेर टेबलवर ठेवलं होतं. CS समोर होता, प्रांत समोर होते, कित्येक तरी डॉक्टर्स समोर होते, कित्येक तरी राजकारणी आणि पत्रकार समोर होते. त्या पोरानं तिथं शेवटचा प्राण सोडला. ही लाज वाटणारी बाब नाही आपल्या सगळ्यांना, जी लीडर लीडर म्हणतो आपण, माझ्या सकट सगळ्यांची ही लाज आहे. ही लाज आपल्याला त्यातून बाजूला करता आली पाहिजे. आपल्याला सक्षम आरोग्य यंत्रणा देता येत नाही आणि तुम्ही काय टीकेची झोड करताय की गणेश निंबाळकरकडे 65 एकर जमीन आहे. अरे 65 एकर जमीन घेऊन 58,000 मतं पडतात का कुठं?
त्याच्यासाठी 65 एकर जमीन असणाऱ्या शेतकऱ्याची बाजू लावून धरावी लागते, त्यांच्या मनामध्ये घर उभं करावं लागतं. कदाचित, मी कदाचित नाही, खात्रीनं सांगतो, त्या सगळ्या बाबींमध्ये आम्ही स्वयंपूर्णतेनं सामोरं जाण्याचा प्रयत्न केला, म्हणून आम्ही तुमच्या डोळ्यात खुपतो हे आम्हाला कळत आहे. खुपू देत, राजकारण आहे. नानाही मला एकदा बोलले होते की चेष्टावर, राजकारणात चालत म्हणे असं, बरं असं चालत असेल ना, राजकारणात चालत म्हणे असं बोलावं लागतं, नक्कीच बोललं पाहिजे. जंग में और प्यार में सब चलता है यार असं म्हटलं जातं. तर पण मग मी जर बोलायला लागलो तर मी कागदानिशी बोललो एवढं मात्र ध्यानात ठेवा, कारण संविधानिक पद कुणी भोगली या जनतेला माहिती आहे. जर माझ्याकडे कुठलंही पद नाही नुसतं, बरं कशाला मला राहुल आहेर पैसे देतील हो? हा, देवेंद्र फडणवीसांच्या डोळ्यात डोळे घालून बोलण्यासाठी मला पैसे देतील, बावनकुळेंच्या डोळ्यात डोळे घालून बोलण्यासाठी मला पैसे देतील, देतील मला पैसे. त्या ठिकाणी असलेल्या जयकुमार रावलांना हा प्रश्न विचारला की तुम्ही नाफेड मार्केटमध्ये चालू नाही करू शकत, तुमचे त्या ठिकाणी बसलेले सगळे वरचे बाप पियुष गोयल असतील किंवा तो जोशी असेल प्रल्हाद, त्याच्यापर्यंत लिंकेज आहे, त्या लिंकेज मधून तुम्हाला त्या ठिकाणी सोडवणं शक्य नाही, हे ठणकावून सांगितलंय मी त्या ठिकाणी तिसऱ्या बैठकीमध्ये, जे आम्हाला नागपूरच्या आंदोलनाच्या आधी मोझरीला 7 दिवस आम्ही त्या ठिकाणी उपोषण करून ती बैठकीला मिळवलं होतं. त्या बैठकीमध्ये मी ठणकावून सांगू शकलो, याच्यासाठी देतील मला पैसे. आणि पैसे जर द्यायचे असतील त्यांना तर त्या दिवशी आम्ही आमदार झालेलो असेल हे सुद्धा लक्षात असू द्या. मला सोडणार नाही आम्ही ही गोष्ट. मी सांगितलं ना, आमदारकीसाठी आम्ही आसुसलेलो नाही आहे. शिवसेनेत नाही आमदार होता येतात किंवा होता आहेत, राष्ट्रवादीत नाही आमदार होता येत, होता आहेत, भाजपमध्ये तर आमदारच आमदार झाले आणि लोकसभेचे खासदार आहे सगळे तिकडे, सगळं जर ह्या पक्षामध्ये आहे तर मूळ प्रश्नाला ज्या महात्मा ज्योतिबा फुलेंनी हात घातला आसोडामधनं, शरद जोशींनी ते ओरबाडला, पण सुटला का नाही या प्रश्नाचा? त्याच्याकडे लक्ष देत नाही. आमचं म्हणणं असं आहे, ती प्रयत्न करणारी जमात शेतकरी संघटनेतूनच तयार होऊ शकते, हा विश्वास मला एकंदरीत असलेल्या इतिहासातून जाणवायला भेटला. म्हणून हट्ट आहे आमचा की या प्लॅटफॉर्मवरून आम्हाला जायचंय, दुसऱ्या प्लॅटफॉर्मवरून जायचं नाही आम्हाला. एंटरटेनमेंट पॉलिटिक्स आम्हाला जन्माला घालायचं नाही, आम्हाला जन्माला घालायचं आहे प्रॅक्टिकल पॉलिटिक्स जे आमच्याशी रिलेटेड आहे, MSP शी रिलेटेड आहे. काय MSP शी रिलेटेड? आत्ता मगाशी ज्या हरिसिंग ठोक्यांचा आम्ही सन्मान केला, नुसतं माझ्याच बाबतीत बोललं जातं असं नाहीये. हरिसिंग ठोक्यांच्या आंदोलनानं काय साध्य केलं कुणाला माहिती आहे का? मकाचे बाजार किती वाढले बघता, वाढले का? 100-200 जे काय बाजार वाढले असतील ना ते ह्या पोराचं कर्तव्य आहे हरिसिंग ठोक्याचं. कुणाला कुणाला पडलेलं नाहीये. काय कर्तव्य आहे माहिती आहे? त्या बिचाऱ्यानं हट्टच सोडला नाही.
जोपर्यंत तुम्ही मका खरेदीची ऑर्डर आम्हाला देत नाही तोपर्यंत जागची हालत नाही म्हणे. आम्ही असा असावा हट्टवाद, हट्टीवाद आणि पेटलेला सुद्धा आतून पेटलेला आहे. ज्यावेळेस त्याची मका काहीतरी 1400 का 1500 गेली, मार्केटच्या आवारात ओतण्याची क्षमता त्याच्यामध्ये आहे. त्यानं ओतली ती क्षमता. ओतल्यानंतर त्या ठिकाणी पेटला, मलाही विचारलं नाही. त्या ठिकाणी आंदोलन चालू केलं. काळजी वाटायची का नुसतं आंदोलन चालू नाही केलं पाहिजे हरिभाऊ, मी असं सांगितलं, पण ते भलतंच पेटलेलं वेगळंच आहे ते. आणि त्यानं आंदोलन चालू केलं, जावंच लागलं आम्हाला, इगतपुरीलाही जायचं, तिकडेही जायचं, अशा तारांबळीत असताना गेलो. तिथनं तहसीलदार प्रांत असलेल्या सगळ्या व्यवस्थित पननवाल्यांशी बोलत राहिलो. आणि 4 दिवसानंतर, किती 4व्या दिवशी ना सोन दादा, चौथ्या दिवशी त्या ठिकाणी पत्र आलं की आम्ही उद्याच्याला मकाची खरेदीची नोंदणी चालू करतोय. खरेदी नाही बरं का, नोंदणी चालू करतोय. त्या नोंदणी चालू करण्याच्या प्रक्रियेमुळे सुद्धा त्या ठिकाणी 300 रुपये बाजार वाढले, 2400 रुपये हा MSP चा रेट आहे. हा पदरात पाडून घेण्यासाठीचा हरिसिंग ठोके जन्माला आला पाहिजे, तर खऱ्या अर्थानं तुम्हाला त्या ठिकाणी होऊ देत ना. हरिसिंग ठोके कुठल्या समाजाचं हे नका काढत बसू आता. तो राजपूत आहे आणि मग त्याचे किती चुलते इड आहे ते नका काढत बसू. त्याच्यात धमक आहे ना, ती काढली पाहिजे. संदीप जाधवात ती धमक आहे ना, कीर्तनकार आहे म्हणून काय झालं, पण मांडतो काय प्रवचनात, तो मांडतोय काय, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वडचरे. अरे त्या वृक्षवल्ल्याला सोयर मांडणारा हा शेतकरी कुणब्याचा समाज आहे. त्याची लेकरं जर बोलत असतील तर 5-10 वर्ष त्यांना संधी दिली पाहिजे आणि ती द्यावी, अशी विनंती सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी करतो. का नको, मला एकाने सांगितलं तुम्ही जर असं राजकारण करायला गेले, ज्यांच्याकडे काहीच नाही त्यांना तुम्ही राजकारणात उभं करायला गेला तर तुमचं संपलं म्हणून समजा. अरे मग ज्यांच्याकडे काही नाही त्यांच्यासाठी संपलं तर सुरुवातही त्यांनीच केली ना, संपलं तर बिघडलं कुठं, काय बिघडलं, कोणामुळे सुरुवात झाली माझी, कोणामुळे झाली? एक सरपंच होता माझ्या बाजूला, सगळे तर तुम्हीच होते म्हणून सुरुवात झाली. संपली तर संपली, तुमच्यामुळे संपली, कोणा आयऱ्या गायऱ्यामुळे संपली नाही. आमच्याच शेतकऱ्यांनी सुरुवात केली ना, आम्हीच संपवली, ठोकरला आम्ही राजकारण असं म्हणू. पण राहतील तर हीच पोरं त्या ठिकाणी पाय रोवून उभे राहतील ज्यांच्यामध्ये मुद्दा मांडण्याची क्षमता आहे. मुद्द्यावरून गरज पडली तर मुद्द्यावर जाऊ, पण आमचे मुद्दे आमची मार्गी लावू. या असलेल्या गर्जना ज्यांच्या तोंडी शोभतात ना, तीच या ठिकाणी प्रहारमध्ये काम करू शकतील, हे या ठिकाणी सांगतो. जास्त वेळ झाला आहे, फक्त एकच सांगेन का या चळवळीच्या राजकारणामध्ये हा अभिष्ट चिंतन सोहळा यांनी घेतला. मी या वाढदिवसाच्या प्रक्रियेच्या विरोधात आहे. ही पाश्चात्य लोकांनी घातलेली, जन्माला घातलेली पद्धती आहे. हे सगळं करत असताना ह्याची गरज काय? कारण राजकारणामधले डाव प्रतिडाव ह्यातनंच पेरले जातात ना. ज्याचं काही नाही त्याचाही डाव जर इथून होत असेल, या जिल्हा परिषद पंचायत समित्यांमध्ये ही जर गरिबाची पोरं प्रतिनिधित्व करू शकत असतील तर असा अभिष्ट चिंतन सोहळा घ्या आणि त्यातनं हे पोरं जन्माला घाला, अशी विनंती मी या ठिकाणी करतो. मला माहित आहे, जशी विधानसभा झाली मी प्रत्येक गावात गेलं पाहिजे, धोंडगावांच्या वाडीला गेलं पाहिजे, तिकडे असलेल्या दयाना पारेगावमध्ये गेलं पाहिजे, पण जाणं होत नाहीये. पण तुम्हाला विश्वासानं सांगतो, एक दिवस सुद्धा वाया घातला नाही. प्रक्रिया ही तुमच्या असलेल्या प्रशासनाशी निगडीत भांडणातच घातली आहे, कुठं गेलेलो सुद्धा नाहीये.
कारण त्याचे पुरावे सुद्धा आहेत. जर 6 तारखेला इकडं असेल तर 7ला इकडे असेल, 8ला तिकडं असेल, त्याचे सगळे पुरावे आहेत. कुठेही गेलो नाही. मात्र तुमच्या बांधावर येण्याचं राहून जात असेल तर ती क्षमा मागतो. पण तुमच्या बांधावर येण्याचं राहून गेलं म्हणून कुठल्या हरिसिंगला लांब करू नका, एवढी विनंती तुम्हाला या ठिकाणी करतो. कारण 58,000 मतं मिळाली म्हणून कौतुक घेण्यापेक्षा त्या 58,000 लोकांच्या दारात MSP पोहोचवणारे हरिसिंग तयार झाले पाहिजे, याच्यासाठी हे राजकारण कामाला यावं ही विनंती तुमच्या पायाशी करतो. या सगळ्या राजकारणाच्या या परीटघडीमध्ये खूप जणांचा कस लागलेला आहे. अनेकांच्या असलेल्या स्वतःच्या कामांमध्ये अडचणी तयार झालेल्या आहेत. कारण शेवटी सत्ता असते तिथं शहाणपण असतं. त्या सत्तेच्या शहाणपणाला खेटण्याची धमक आमच्यामध्ये आहे, पण प्रत्येकामध्ये ती तयार होण्यासाठी काही वेळ लागेल, ती व्हावी याच्यासाठी हा सोहळा कामात जर आला तर आम्हाला त्याचा अभिमान, अभिमान आणि अभिमानच वाटेल. या सगळ्या प्रक्रियेमध्ये व्यासपीठावरची नावं घेत होतो तेव्हा सगळी समोरची नावं सुद्धा तोंडपाठ झालेली आहेत, सगळी तितक्याच तोलामोलाची व्यासपीठ.